राम राम शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा 19 नोव्हेंबर रोजी लागवड केलेली आहे. यामध्ये जे आपण खत दिलेलं आहे 15 किलो, त्यामध्ये 10-26 प्लस 20-20-0-13 हे दोघं मिळून आपण यामध्ये 15 किलो बॉन्डिंग तोडून SR कल्चरमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर जे आपल्या घरगुती निविष्ठा आहेत, ऑल इन वन बनवून जे आपण फवारणी करतो, त्या 5 फवारण्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक आपण जे <clears throat> आळीचे बनवलेलं आहे ती घेतलेलं आहे आणि एका वेळेला त्या ऑल इन म्हणजे 24 काय ते नाही 3 1 10-26मध्ये आपण जे केळी, कोरफड, काही बाकी थोडे पाले वेगळे घेतले ते 10-15 लिटर आपण त्यामध्ये ॲड करून ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर आज सल्फर दिलेलं आहे 99%, जे आपण बॉन्डिंग तोडून केलेलं आहे 99%वालं ते. याच्या अगोदर आपण जड्डाम सल्फर 1.5 लिटर दिलेलं आहे, ते आपल्या SR कल्चरमध्येच टाकून दिलेलं होतं. आपण फवारणीमध्ये एकदा जड्डाम सल्फर फवारणी केलेली याच्यामध्ये, म्हणजे त्या 5 फवारण्यांमध्ये झालेलं आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने आपण केलेलं आहे. आजच्या कंडिशनमध्ये फुलावस्थामध्ये येऊन गेलेलं आहे. आता यावर्षी मात्र आपल्यावरी जे खुंडणी म्हणतो ते झालेलं नाही आहे, तरी समाधानकारक वाटतो आहे हरभरा. आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे असं थोडं नाजूक पीक असल्यामुळे ते लाजाळू, नाजूकने लाजाळू म्हणतात त्याला, ते स्पर्श झाला की मिटून जातं तो प्रकार आहे, त्यामुळे हे असं दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, आता म्हणजे हरभराही चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे. वास्तविक पाहायला यावर्षी आपल्या शेतामध्ये मररोग सुरुवातीला झालेलं होतं, काही आपण पाणी नियोजन चुकल्यामुळे सुरुवातीचं, त्याच्यामुळे मररोग झालेला होता तो. आणि प्लस उगवणमध्ये सुद्धा नळी इकडे तिकडे राहिल्यामुळे तेही झालेलं होतं. पण आजच्या कंडिशनमध्ये आता डॉलर असल्यामुळे तो पसरतो आहे. आज बरोबर 45 दिवस होऊन गेले असतील त्याला. कसा वाटला आपला हरभरा कडवा? जेणेकरून कोणाला याच्यामध्ये काही सुधारणा करण्यासाठी काही वाटत असेल तर ते करू आपण अजून, कारण शेती ही शिकण्या किती शिका अपूर्ण आहे. त्यामुळे कोणाला यामध्ये कधी चांगले अनुभव असतील, फायदा होत असेल कमी खर्चामध्ये, तर ते आपण करायला अडचण नाही आहे. धन्यवाद.